sabudana batata उपवासाची गोल गरगरीत चकली बनवतोय. जर तुम्ही या पद्धतीने बनवली तर एकदम परफेक्ट चकली बनवून तयार होईल. बनवायला फार सोपी, अजिबात मधी तुटणार नाही. या पद्धतीने गोल गरगरीतच बनवून तयार होईल. नमस्कार मंडळी, Mirarecipe Marathi सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय उपवासाची बटाटा sabudana chakli. मंडळी, जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच रेसिपीला लाईक करायला विसरू नका. फार सोपी रेसिपी आहे, एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग ही रेसिपी कशी बनवायची ते आपण बघूया. आपण इथे दोन वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तो दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून साबुदाणा भिजून थोडंसं इंचभर पाणी वरती ठेवलेलं आहे आणि तो आठ ते नऊ तासासाठी भिजून घेतलेला आहे. बघू शकता, एकदम मऊसूत आपला साबुदाणा भिजून तयार झालेला आहे. आता आपली चकली गोल गरगरीत होण्यासाठी जास्त मेहनत न घेता खूप सोप्या पद्धतीने आपण बनवूया. आता आपण हा साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊ आणि थोडंसं जाडसर वाटून घेऊ. बऱ्याचदा काय होतं, आपण हा साबुदाणा आणि बटाट्याचं पीठ जेव्हा मळतो तेव्हा आपले हात दुखतात, एवढी मेहनत घ्यावी लागते आणि गोल गरगरीत चकलीसुद्धा तयार होत नाही. जर तुम्ही या पद्धतीने साबुदाणा मिक्सरला जाडसर वाटून घेतला तर आपलं आपल्याला जास्त मेहनतसुद्धा घ्यावी लागणार नाही, लगेच पीठ मळून तयार होईल आणि चकलीसुद्धा आपली गोल गरगरीतच बनून तयार होईल, जास्त कडकसुद्धा बनणार नाही. या पद्धतीने मी सगळा साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन जाडसर वाटून घेतलेला आहे. आता हा अर्धा किलोपेक्षा थोडासा कमी साबुदाणा आहे आणि आपण इथे अर्धा किलो बटाटे उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. आता आपण ते बटाटे खिसून घेऊया. हे बघा, मस्त बटाटे आपण थोडंसं एक बटाटं म्हणजे जास्त घेतलेला आहे. चारशे ग्रॅम साबुदाणा असेल आणि पाचशे ग्रॅम बटाटे आहेत. आता आपण याच्यामध्ये घेऊया चवीनुसार मीठ आणि एक चमचा लाल मिरची पावडर. तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचासुद्धा मिक्स करू शकता, पण लाल मिरची पावडर मिक्स केल्यावर कलर खूप छान येतो आणि चवसुद्धा मस्त लागते, मस्तच. आता आपण हे दोन्ही आधी छान मिक्स करू आणि नंतर याचा एक गोळा तयार करून घेऊ. म्हणजे थोडक्यात हे पीठ मळून घ्यायचं आपल्याला. हे बघा, छान मिक्स करून घ्यायचं आणि एक गोळा बनवून घ्यायचा आहे. हे बघा.
हे बघा, या पद्धतीने किती सहज ते मळलं जातं. जर आपला साबुदाणा अख्खाच आपण याच्यामध्ये मिक्स केला तर खूप मेहनत घ्यावी लागते आणि साबुदाणा खूप मळून घ्यावा लागतो. जर तुम्ही साबुदाणा मिक्सरला बारीक करून घेतला, कमी मेहनतीमध्ये या पद्धतीने आपलं पीठ मळून तयार होईल. हे बघा, चकली बनवण्यासाठी आपलं इथे चकलीचं पीठ बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, खूप सोपी रेसिपी आहे आणि मी व्हिडिओमध्ये अजिबात कट केलेला नाही. याच पद्धतीने मी पीठ मळून घेतलेलं आहे. दोन्ही ते छान मिक्स करून त्याचा गोळा बनवून घेतलेला आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि पंधरा ते वीस मिनटं हे पीठ छान मुरून घेऊ. पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. आता आपण चकली बनवण्याच्या साच्यामध्ये, शेवगामध्ये आपल्याला हे पीठ असं हातावर थोडंसं गोल करायचं आणि नंतर चकलीच्या साच्यामध्ये आपल्याला ते एकदम असं दाबून भरायचं आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला ते दाबून भरायचं आहे. आता आपण झाकण लावूया. जर तुम्ही या पद्धतीने चकली बनवली ना, ती अजिबात बिघडणार नाही, गोल गरगरीत, जास्त कडकसुद्धा बनणार नाही आणि कमी मेहनतीमध्ये बनवून तयार होईल. मस्तच. चला आता आपण चकली बनवायला घेऊया. हे बघा, तुम्हाला जेवढी चकली लहान मोठी आवडेल त्याप्रमाणे तुम्ही चकली बनवून घ्या. दोन इड्याची, तीन इड्याची, चार इड्याची. हे बघा, या पद्धतीने मी गोल गरगरीत चकली बनवून घेत आहे. याच पद्धतीने मी सगळ्या चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. खूप सोपी रेसिपी आहे आणि पटकन बनवून तयार होते. बनवायला फार सोपी आहे, जास्त मेहनतसुद्धा घ्यावी लागत नाही. आता हे आपण फॅनच्या हवेलासुद्धा दोन दिवस सुकवून घेऊ शकतो किंवा उन्हामध्ये सुद्धा तुम्ही हे दोन दिवस सुकवून घेऊ शकता. एक वर्षच काय, दोन वर्ष ही आरामात टिकते. एवढी जबरदस्त आपली sabudana batata chakli बनवून तयार झालेली आहे. बघू शकता, मी दोन दिवस ही चकली फॅनच्या हवेला सुकवून घेतलेली आहे. आता आपण ती तेलामध्ये तळून सुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, मस्तच. तेल मीडियम गरम झालं की तेलामध्ये चकली सोडायच्या आणि या पद्धतीने दोन्ही साईडनी चकल्या खमंग तळून घ्यायच्या. मस्तच. तुम्ही ह्या चकल्या बनवून स्टीलच्या डब्यामध्ये वर्षभर ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला उपवास येईल तेव्हा तुम्ही ह्या चकल्या डब्यामधून काढून तळून त्या खाऊ शकता. ही चकली जास्त कडकसुद्धा झालेली नाही, तुम्ही बघू शकता. मस्तच.
एक थेंबही तेलाचा वापर न करता आपण चकली बनवून घेतलेली आहे, म्हणून ती वर्षभर आरामात टिकते. अशा पद्धतीने आपली गोल गरगरीत, जास्त कडकही नाही, sabudana batata chakli बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली ना, कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी अशाच नवनवीन रेसिपी घेऊन येणार आहे. आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये एवढ्या भरपूर साऱ्या रेसिपी मी उन्हाळी वाळवणातल्या घेऊन येणार आहे. नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करायला विसरू नका. लवकरच भेटू नवीन व्हिडिओसोबत. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.